आणि आज आमचे मालक अ, भाजपबरोबर आहेत. भाजपला त्यांनी म्हणजे अ, सहकार्य करायची भूमिका वरच्या लेवलला.
हां.
सावंतला त्याच्या त्याच्या मतदारसंघामध्ये निवडून येऊ म्हणा लय मोठा घास घेऊ नको आमदार साहेबाला बोलू नको मोहोळ तालुक्यामध्ये याच बंद करण्यात येईल त्याचं दगडफेक करण्यात येईल गाडीवर त्याच्या.
ते रमेश कदमने एवढी मोठी सभा
आमच्या तालुक्यातली जनता जिकडं राजन पाटील सांगतील तिथे तिकडं आमचं मतदान होतं.
बर मग ते
सगळ्यात जास्त आघाडी ही मोहोळ तालुक्यात असून आणि ही आ- आघाडी
मोहोळ तालुक्यात
समजा काही कारणानं मोहोळ तालुक्यात समजा त्यांना लीड मिळलंच नाही तर मग हे खापर कुणावर फुटेल, जनतेवर फुटेल की मालकांवर फुटेल?
असंच काय कारण मी मुस्लिम आहे.
हां.
पहिल्यांदा भाजपला मत टाकावं लागलं आमचे मालक तिकडे गेल्यामुळं.
काय वाटतं मोहोळचा हवा कोणाची आहे
मोहोळचा हवा का राजन मालक सांगेल त्याला हवा होणार आहे दुसरं काय होणार आहे?
ते तुतारी हातात घेतली.
अहो क्षीरसागरचं काय तालुक्यात मग आमदार झाला असता इथे.
बर.
आता माणसा नाही ती म्हणून त्यांनी तिकडे गेला ना.
बर बर बर.
भाजपमध्ये त्याला काही किंमत राहील नाही म्हणून त्यानं तोंडानं सांगतं की माझा
ज्या माणसाने देशाचं देशातलं चार नंबरचं पद म्हणतात गृहमंत्रीपद त्यांनी भोगलेलं आहे, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे.
हां. बर
अहो तुम्ही सोलापूर जिल्ह्यात काय आणायचं नव्हतं पण जे होतं ते जरी टिकवलं असतं तर आज मग आमच्या मुलाबाळाला पुण्याला मुंबईला जायचे त्या आय टी आय कंपनीकडे जायची वेळ आली नसती.
काय वाटतं मोहोळचं वातावरण काय आहे?
मोहोळचं वातावरण काय शेवटी राजन मालक सांगेल तेच आहे आणि रा नाही नाही त्यांचं नाही असं आहे की आज.
ह्यांनी म्हणले म्हणून म्हणू नका हां. नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीत अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहे. सध्या सोलापूर लोकसभेबाबत नागरिकांनी आताच कुठल्या तरी पक्षाच्या विजयाची पताका फडकताना दिसून येत आहे. असे असताना मी सध्या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात मी उभा आहे आणि या तालुक्याचे प्रतिनिधी राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने व माजी आमदार राजन पाटील हे करीत आहेत. गेल्या अनेक लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवारांना या भागातून लीड देण्यात आले. यावेळी मात्र राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर राजन पाटीलसह आमदार यशवंत माने यांना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते यांचा प्रचार करण्यासाठी किंवा या भागातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य देण्याचा संकल्प केला गेला आहे. या सर्व गोष्टी अनुसरून स्थानिक नागरिकांच्या याबाबत त्यांना काय वाटतं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, राजन पाटील सांगतील त्या उमेदवारांना नागरिक मतदान करतील का हे देखील त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. अ, काय नाव काय आपलं?
सुरेश दादा गाडवे.
गाव मोहोळ काय वाटतं इथलं लोकसभेत कोण?
गाव मोहोळ मोहोळ नगरसेवक. इथलं काय मालक सांगेल तेच असतं आमच्याकडं. मालक सांगेल तेच.
मालक सांगल ते.
हम्म.
आता मालक तर लोक तर नाराज आहेत की आता ते असं म्हणते ते काल वेळेस एक सभा झाली आहे.
ती काल सभा झाली त्याच्यावरती आज बोललं मालक.
हां हां.
ते ते वरनं सांगितलं आहे त्यांना.
बर.
हम्म, त्यांचे
कोण आहे उमेदवार आता?
हां सातपुते.
बर, किती लीड जाईल?
लीड जाईल दीड लाखाचा लीड.
बर, येतील का निवडून?
येते.
बर, काय नाव काय?
माझं नाव शाहीर राजू शिवाजी वाघमारे, मोहोळ.
मोहोळचेच. बर, कसं वाटतं मोहोळचं वातावरण काय?
मोहोळचं वातावरण काय, शेवटी राजन मालक सांगेल तेच आहे आणि रा नाही नाही, त्यांचं नाही.
ह्यांनी म्हणले म्हणून म्हणू नका हां.
असं आहे की आजपर्यंतचा इतिहास आहे मालकांनी ज्यालाही पाठिंबा दिला आहे किंवा मालकांनी हे, ज्याला सहकार्याची भूमिका घेतली ते निवडून निवडून झालेले आहेत गेल्या बारला अ, ज्यावेळेस शिंदेसाहेब उभारले होते लोकसभेला त्यावेळेस पूर्ण सोलापूर लोकस लोकसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त लीड हा मोहोळ तालुक्यात होता काँग्रेसला.
हां. हां. बर. हां.
कशामुळं? तर मालकामुळं.
हां
आणि आज आमचे मालक अ, भाजपबरोबर आहेत. भाजपला त्यांनी म्हणजे अ, सहकार्य करायची भूमिका वरच्या लेवलला अ, यु- युती झाल्यामुळं अ, भाजपलाच या बारलाच
हां मग एवढ्या वर्ष एवढ्या वर्ष त्यांनी काँग्रेसबरोबर काँग्रेसला साथ दिली ती आता भाजपला साथ देत आहेत
त्या ते वरल्या
हां
ते कसं वाटतंय
वरल्या घटना वरल्या घटना वर इथे झाली तर खाली आम्ही टिकली नाही वर
नाही नाही कसं आहे माहीत आहे का आमचं जे कसं आहे आज आज म्हणजे आमच्या तालुक्याचं एक असं आहे किंवा राजन मालकांचं असं आहे की जे वरच्या लेवलला घडतंय
हां
ती खाली गरज
वरील वरिष्ठ नेत्यांचा जो शब्द आहे तो शिरसवांत मानण्याची जी काही भूमिका आहे आजपर्यंतची मालकाची ती त्यांनी ठेवलेली आहे.
बर.
आणि आजपर्यंत मालकांनी असं काय नाही बाबा आपल्याला बी सहकार्याची भूमिका आहे आणि आजपर्यंत त्यांनी सगळ्या क- काय काय केलं काँग्रेसनं काय केलं सांगा बरं काँग्रेसनं?
बर. मग एवढ्या गेल्या पंचवार्षिकला तुम्हीच दिलते की मतदान निवडून?
आजपर्यंत काँग्रेसनं काय केलं? हो ना, दिलतो ना.
हां.
काय तरी काय दिलं काय आजपर्यंत मला सांगा तुम्ही काँग्रेस मी म्हणजे कुणाला ही समजत नाही पण ज्या माणसाने देशाचं देशातलं चार नंबरचं पद म्हणतात गृहमंत्रीपद त्यांनी भोगलेलं आहे, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे अहो तुम्ही सोलापूर जिल्ह्यात काय आणायचं नव्हतं, पण जे होतं ते जरी टिकवलं असतं तर आज मग आमच्या मुलाबाळाला पुण्याला मुंबईला जायचे त्या I T I कंपनीकडे जायची वेळ आली नसती.
बर हां हां. बर बर.
आणि त्यामुळं कुठं तर अजून म्हणजे आता इथनं पुढं काहीतरी म्हणजे मालकाला वाटलं काहीतरी अं, मिळाल आमच्या तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी काहीतरी या अं, आगा युतीतून काहीतरी मिळेल म्हणून मालका मालकाने वरिष्ठ लेवलला शब्द नेत्याचा शिरसंवाद मान मानलेला आहे तोच स- शब्द आम्ही मानतोय.
का बर, मग आता ते संजय क्षीरसागर ते भाजपमध्ये घ्या तुतारी हातात घेतले, काय फरक पडेल?
नाही नाही, त्यांचं काय तू तरच काय ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं. हां.
बर नाही नाही मोहोळ तालुक्यातनं ते हां
मी तुम्हाला साहेब एकच सांगू शकतो की तुम्हाला आता दिसेल बी अ, सगळ्यात जास्त लीड हा मोहोळ तालुक्यातून बी जे पीला असणार आहे प्र सगळ्या मतदारसंघात हा.
हां बर.
म्हणजे तुमचं अं, अक्कलकोट असेल दक्षिण असेल उत्तर असेल शहर असेल सगळ्यात जास्त
हां
मोहोळ तालुक्यात लीड.
आघाडी ही मोहोळ तालुक्यात असेल आणि ही आ- आघाडी
समजा काही कारणानं मोहोळ तालुक्यात समजा त्यांना लीड मिळलंच नाही तर मग हे खापर कुणावर फुटेल जनतेवर फुटेल की मालकांवर फुटेल?
नाही नाही नाही, मुळात आमचा जो तालुका आहे
थांबा आता मी ह्यांनाच विचारतो हां खापर कोणावर फुटेल लीड नाही भेटलं एकंदरीत बर मग काय काय मालकांचेच कार्यकर्ते नाराज आहेत की
हम्म. लीड असं होणारच नाही मालकाने शब्द दिला म्हणजे तो काय नाही नाराज
अरे ते
ते तानाजी सावंत असं बोलले त्याच्यामुळे आम्ही मतदान करणार नाही भाजपला.
अहो मला सांगा साहेब तुम्ही ते तानाजी सावंत कुठला माणूस काय ते ते जे आत्ता कालच बोलला असं नाही तो याच्या आधी सुद्धा मालकाला
हां
चार बाऱ्या मालकाने दुसरा मा- माणूस न- उभा करून निवडून आणून दिलाय
बोलला आणि जो मालकाला मालकाला जेवढे लोक बोलतात ना
हां
एकदा
तेवढी मालकाला फुलं पडल्यासारखी तेवढी मतं मालकाची वाढते ती
हम्म.
बर
आजपर्यंतचा इतिहास आहे काय आता तानाजी सावंत ती कुठला ती उस्मानाबाद जिल्ह्यातला
त्याच्या त्याच्या मतदारसंघात त्याला
हा
हा
निवडून ये म्हणावं त्या तानाजी
या इकडे भाई या. काय म्हणताय
मोहोळ तालुक्यात येऊन.
त्या तानाजी सावंतला त्याच्या त्याच्या मतदारसंघामध्ये निवडून येऊ म्हणा लय मोठा घास घेऊ नको आमदार साहेबाला बोलू नको मोहोळ तालुक्यामध्ये याच बंद करण्यात येईल त्याचं दगडफेक करण्यात येईल गाडीवर त्याच्या
काय म्हणताय हां. बर ते रमेश कदमने एवढी मोठी सभा घेतली लाखो कार्यकर्ते होते म्हणून सांगितलंय
नाही घेतली सभा घेतली असेल पण अं, त्यांचा त्यांचा विचार त्यांच्याकडनं असेल पण सावंत आमच्या मालकाला जर बोललं असलं तर त्यामुळं आमचे सगळे कार्यकर्ते नाराज आहेत त्याच्यावर पण मालकाचा आदेश आम्ही पा शेवटपर्यंत पाळणार आहे मालकाच्या आम्ही पुढं जात नाही बाळराजे पाटील असतील किंवा राजन मालक असतील त्यांनी जे आदेश अहो क्षीरसागरचं काय तालुक्यात मग आमदार झाला असता किती आता माणसा नाही ती म्हणून त्यांनी तिकडे गेला ना भाजपमध्ये त्याला काही किंमत राहील नाही म्हणून त्यानं तोंडानं सांगतं की माझा अपमान झाला आहे कायम त्यामुळे त्यांनी तिकडे गेलाय बरं काय बंद परक्या गाडीत बसून काय उपयोगच नाही ना चालू गाडीत बसल्या पाहिजे तू तरी म्हणत नाही ती भाजप बंद गाडी कशी आहे?
हां हां बर मग क्षीरसागरने तुतारी हातात घेतली बर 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 हां. बर तुतारी बंद पडकी आहे का हां भाजप हां
भाजप तर चालू पाहिजे ना मालकाच्या आमचं भाजपकडे आहेत म्हणलं आम्ही मालकाच्या मागे खंबीरपणे आहे ना
बर काय होईल लोकसभेला आता प्रणिती येतील की राम सातपुते
राम सातपुते येतील की लाख दीड दोन लाख मतानं निवडून हां मोहोळमधनं जाईल की लीड आमचा जे आमदार केलं लीड आहे त्याच्यापेक्षा डबल लीड जाईल चोवीस हजारनं
बर किती लीड जाईल मोहोळ तालुक्यात ना बर. मग कार्यकर्ते नाराज आहे त्याचं काय
कोण कार्यकर्ते नाराज आहे ही अफवा आहे नाराज असंच काय कारण मी मुस्लिम आहे पहिल्यांदा भाजपला मत टाकावं लागलं आमचे मालक तिकडे गेल्यामुळं
बर हां. बर म्हणजे जेणेकरून मोहोळ तालुक्यात जे राजन पाटील जिकडे तिकडे जे
तिकडं हां हा अहो, मुस्लिम समाज जेवढा आहे मालक राजन मालकाच्या पुढंच जात नाही ते त्यांनी जे शब्द दिला आहे का तर आमची कामं आमची म- वर नाही ती कुठं कामं आमची मालकापाशी कामं आहे ती राजन मालकापाशी त्यांचा आदेश हेच आमचा आदेश शेवटपर्यंत राहणार.
हां हां. बर. बर आहे का तालुक्याचा विकास आहे का बर कसं आहे आमदारचं कार्य कसं आहे
आहे की आमदारचं कार्य म्हणजे तालुक्याला दोन हजार कोटीचा निधी आणला आहे आमदार साहेबांनी यशवंत मानेने आणि आम- त्यातून त्यात आमच्या शहरासाठी सांगायचं म्हणलं दोनशे कोटीपर्यंतचा निधी आमच्या शहरासाठी आणलेला आहे हे तेच
बर बर. हां. बरं ते आता विधानसभेतच होईल तेव्हा येईल तेव्हा येईल सांगतोय तेव्हा विचारतो. आता लोकसभेबाबत प्रणिती शिंदे येतील का राम सातपुते येतील का
लोकसभेबाबा राम सातपुते येणार अ, कारण काय की आमच्या तालुक्यातून आमचा तालुका हा लोकनेते राजन पाटील यांना मानणारा आणि लोकनेते परिवार म्हणून आम्ही त्यांना मानतोय आमच्या तालुक्यातली जनता जिकडं राजन पाटील सांगतील.
हां हम्म.
तिथे तिकडं आमचं मतदान होतं.
बर, मग ते मध्ये मध्ये बो- मध्ये बोल मध्यंतरी काळात बोलत होते आम्ही मतदान करणार नाही किंवा राजन पाटील आम्ही विधानसभेला आम्ही त्यावेळेस पाहू, आता काय नाही, आता लोकसभेला आम्हाला काय बोलू नका, असं काय चित्र एक निर्माण झालं होतं.
नाही नाही.
त्यावेळेस काय सांगा हां
चित्र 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 निर्माण झालेलं होतं. ते चित्र आता मालकाने लोकनेते परिवाराची मिटिंग घेऊन सगळ्या कार्यकर्त्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगितले तर आपण कशासाठी भाजपला साथ देतोय त्याचा खुलासा मालकाने प्रत्येक वेळेला भाषणातून कार्यकर्त्याच्या मिटिंगमधून केल्यामुळं कार्यकर्त्यांचा संभ्रम किंवा असलेला गैरसमज हा दूर झालेला आहे.
बर. हं. बर. बर.
त्यामुळे राम सातपुतेंना शंभर टक्के आमच्या तालुक्यात निर्णय देणार आहे.
बर राम सातपुते विजय होतील म्हणतात की
राम राम सातपुते दोन लाख एकावन्न हजार मतांनी विजयी होणार. मी चंद्रकांत महादेव देशमाने अ, मंगल भांडारचा व्यापारी.
बर बर
एक नंबर मोदी एक नंबर एकनाथ साहेब एक नंबर फडणवीस एक नंबर दादा आणि एक नंबर मालक.
बर हे व्यापाऱ्यांसाठी मोदी चांगले का आणि येणार
ह्यां एक नंबर मोदी एक नंबर आहेत.
ती प्रणितीशिंदे म्हणतात की काय काँग्रेस शरद पवारनी बी टीका केली काय नुसतं आश्वासन देते मोदी साहेब काय प हां.
नाही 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 दोन लाख एक मी काय म्हणतो सर तुम्हाला दोन लाख एकावन्न हजाराच्या आत एक मत कमी पडणार नाही लीड.
मोहोळमधनं किती जाईल
मोहोळमधनं निम्म निम्म होईल.
निम्म निम्म होतंय बरं
होईल होईल. अं, कमीत कमी चाळीस टक्के काँग्रेसला आणि साठ टक्के भाजपला.
बरं असं होतंय बरं येतील निवडून
हा. दोन लाख एकावन्न हजाराला एक मत कमी पडणार नाही.
बर काय म्हणतात?
कसं आहे माहिती आहे का साहेब मोहोळ तालुक्यातला हा कार्यकर्ता हा लोकनेते परिवाराच्या विचाराचा आहे, राजन मालकाच्या विचाराचा आहे.
हां
त्यामुळं त्यामुळं हा जो कार्यकर्ता आहे, जसा राम भक्त हनुमान आणि राम जशी श- गुरु शिष्य होते ना तसे आहे. जसे हनुमानाचा गुरु राम तसा आमचा गुरु राजन पाटील.
बर
आणि जसा राम ऑर्डर देत होता तसा कार्यकर्ता किंवा अम, हनुमान जो होता तो जी जी महाराज, जी महाराज, कारण का त्याला माहीत होतं की यांच्याशिवाय काय नाही. आणि आज आमचं तालुक्यातली परिस्थिती तशीच आहे. कोणतरी येते काहीतरी बोलते आणि निघून जाते, कोणतरी येते काहीतरी बोलते निघून जाते. राजन पाटलाला काहीतरी बोललं म्हणजे आपलं काहीतरी मला मोठेपणा मिळतो, हा त्यांची ग्रह असेल पण तसं नाही.
बर
मग आमच्या मालकाला जेवढंही कोणी बोल
पण रमेश रमेश कदम आता माझे आमदार होते, त्यांनी काल एवढी मोठी सभा घेतली, त्या सभेमुळं काहीतरी फरक पडला असं वाटतं?
नाही पडेल ना. आता त्यांनी बी मग बी जे पीला साथ के सहकार्य केले मग केली त्यांनी बी जे पीला सहकार्य.
हां. हां मग हे वोट बँक परत म्हणणार नाहीत का आम्ही दिलं तेव्हा आमच्यामुळं मताधिक्य मिळलं किंवा
नाही नाही, कसं आहे माहित- मग तसं जर असतं तर मग गेल्या विधानसभेला काय झालं होतं?
हां. हां.
तुम्ही आता कसं आहे तुम्हाला सुद्धा माहीत आहे, विधानसभेला आमच्या मालकाची म्हणजे राष्ट्रवादीचा वि- आमदारकीचा आमदार हाच प्रत्येक वेळी चढत्या मतानं आलेला आहे चढत्या मतानं आलेला आहे.
बर
मग आता लीड कुणामुळं कसा मिळेल तुम्ही ठरवा.
बर बर माझ्यासोबत अजून काही या ठिकाणी नागरिक आहेत. अं, काय नाव काय आपलं?
संतोष मारुती धोत्रे हम्म, मोहोळ.
धोत्रे मोहोळ का? बर, काय वाटतं मोहोळची हवा कोणाची आहे?
मोहोळचा हवा का राजन मालक सांगेल त्याला हवा होणार आहे, दुसरं काय होणार आहे?
का?
हां.
मग प्रणिती शिंदे म्हणते प्रणिती शिंदे चालू आहे, प्रणिती शिंदेला इथलं जे लीड भेटेल, ही भेटेल म्हणते
नाही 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 नाही, भेटणार नाही. आमदार साहेब म्हणाल त्याला लेल भेटणार मोहोळ शहरातलं. हां आमदार साहेब कुणाला पण उभा करू द्या, त्यांना निवडून येणार आहे.
बर रमेश कदम भाजपमध्ये आलेत आता बरं रमेश कदम
कोण त्यांचं काय खरं हो?
बर काल रे काय टीका केली ती आणि तानाजी सावंतने असं असं आहे, हे ते कोण मालक बिलक काय
हां कोण हां काय मालक असं या बारक्या गोष्टीवर लक्ष देत नाही.
बर.
हम्म.
ह्याचा परिणाम कार्यकर्त्यांवर झाला का
नाही नाही होत नाही होत नाही हम्म.
होत नाही काय नाव काय आपलं?
बबन शिंदे.
गाव?
मोहोळ.
काय वाटते परिस्थिती लोकसभेची
काय नाही, राजन मालक सांगेल ती पूर्व दिशा.
बर, ते कार्यकर्ते मध्यंतरी नाराज होते की?
कितीतरी असली नाराज तरी मालक सांगेल ती पूर्व दिशा या ठिकाणी चालते मोहोळमध्ये.
हां किती लीड मिळेल?
इथून पहिलं गेल्या बारीनं सोळा हजार पाचशेचा लीड दिलता.
हां.
असे मोहोळ तालुक्याने गेलं.
हां हां
ह्या वर्षी बी मला भरपूर वीस वीस हजारचा लीड देतील भाजपला हां आम्हाला कोण उमेदवार आहे ते आम्हाला माहीत नाही फक्त आम्ही राजन मालक सांगेल ते आम्ही त्यांचा आदेश पाळतो.
देतील.